नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, RTE 2026-27 प्रवेश प्रक्रियामधला पहिला टप्पा संपलेला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला डिटेल दाखवतो. पहिला टप्पा संपला म्हणजे नेमकं काय संपलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शाळा आणि प्रत्येक जिल्ह्यातील शाळा, अशा एकूण महाराष्ट्रातल्या एकूण शाळा किती आहेत आणि एकूण शाळेंच्या अंतर्गत किती व्हॅकन्सी आहेत ते पण आपण थोडक्यात बघूया. जिल्ह्यानुसार पण बघूया, एकूण पण बघूया. त्याचबरोबर तुमच्या जवळच्या, तुम्ही ज्या तालुक्यातनं बिलॉंग करता त्या तालुक्यामध्ये किती शाळा रजिस्टर झाल्या आणि त्या शाळेमध्ये किती जागा व्हॅकंट असणार आहे याची पण माहिती आपण बघून घेऊया. आणि मग त्यानंतर तुम्हाला प्रोसेस करायची आहे, तुमच्या जवळची शाळा कोणती आलेली RTE मध्ये, त्यानुसार तुम्हाला त्या डॉक्युमेंट रेडी करून त्या शाळेला तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. त्याची लिंक नंतर चालू होणारच आहे, ती तुम्हाला अपडेट मी माझ्या व्हिडिओमध्ये देत राहणार आहे. त्यासाठी काय करा, हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आत्ता लगेच सांगणार आहे. पण तत्पूर्वी Ignite Pathshala या ॲपवर आणि या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आमच्याकडनं Navodaya exam, scholarship exam, Olympiad, NTS, MTS, Sainiki school, Homi Bhabha, Manthan, NMMS यासारख्या असंख्य शालेय जीवनातल्या एक्झामची माहिती आम्ही देत असतो. प्लस याचं कोचिंग पण आम्ही देत असतो. हे तुम्हाला हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली आहे, आपण डाउनलोड करून हवी ती बॅच घेऊ शकता. त्याचबरोबर RTE पूर्ण माहिती देणारी एक बॅच पण आम्ही चालू केली, 49 रुपयाची बॅच आहे. तुमचा जर पाल्याचा नंबर लागला तर 8 ते 10 लाख रुपये वाचणार आहे. त्यासाठी ही बॅच लगेच जॉईन करा. यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सविस्तरपणे फ्लोमध्ये आम्ही देत असतो. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो. तुम्ही RTEच्या वेबसाईटला जायचं. कसं जायचं RTEच्या वेबसाईटला? तुम्ही जर गुगल केलं, फॉर एक्झाम्पल गुगलवर तुम्ही गेलात आणि इथे RTE नाव टाईप करून सर्च केलं, सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट तुमची RTEची येते. यावरती गेल्यानंतर तुम्हाला ही विंडो दिसते. यामध्ये तीन ठिकाणी तुम्हाला चेक करायचे. पहिला मुद्दा कोणता? RTE admission schedule जर तुम्ही चेक केलं तर यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल 26-27 शेड्यूल आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन राऊंड तुमचा पहिल्याचा सिलेक्शन रेग्युलर सिलेक्शन आहे. यामध्ये जर बघितलं तर बघा स्कूल रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी होती बघा, आता ही जो पहिला टप्पा जो होता, हा पहिला टप्पा म्हणजे कोणता टप्पा होता बरं? हा पहिला टप्पा म्हणजे तुम्हाला स्कूल रजिस्ट्रेशन करायचं होतं. बघा स्कूल रजिस्ट्रेशनची प्रोसेस होती, ही संपली आहे का? यस, संपली आता 2026-27. का कशावरून संपली? उदाहरणार्थ अहिल्यानगर एक पहिला जिल्हा मी घेतला, फॉर्म 9 तारखेपासून रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झाली आणि 30 जानेवारीला ही एंड झाली आहे. यामध्ये आज तागायत वाढ झाली नाही, आज आपण 31 तारखेवर आहोत. जर अपडेट आली तर आज येऊ शकते, पण अजूनपर्यंत आलेली नाही. याचा आता पहिला टप्पा संपलेला असं आता आपण कन्सिडर करू शकतो. अजून अपडेट आली तर तुम्हाला कळवतो. पुढे त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशनचं काही डेट दिली का? नाही. अजून ओपन झाले का ऑनलाईन ॲप्लिकेशन विद्यार्थ्यांसाठी म्हणजे पालकांसाठी? तर नाही ओपन झालेला. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसऱ्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. दुसरा मुद्दा आपला आहे की यानंतर आपल्याला चेक करायचं आहे RTE 2026-27 status. यामध्ये गेला तर इथे सिलेक्शन टाईपमध्ये तुम्हाला ऑल स्टेटस चेक करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल मी सांगतो अहिल्यानगर आहे. अहिल्यानगरमध्ये किती स्कूल रजिस्टर केलं आहे? 348. त्यामध्ये किती व्हॅकन्सी टोटल जिल्ह्यामध्ये?
3765 आहे. टोटल ॲप्लिकेशन अजून येणार आहे, त्यामुळे हे अजून कन्फर्म नाही आहे. सो तुम्ही एक एक जिल्हा या पद्धतीने चेक करू शकता की तुमचा जिल्हा कोणता आहे, तो जिल्हा बघायचा, त्या जिल्ह्यामध्ये किती शाळा रजिस्टर झाल्या, त्या शाळेच्या अगेन्स्ट किती जागा व्हॅकंट आहे. आणि मग ॲट the end आपण गेलं तर पूर्ण राज्यामध्ये आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये 8495 शाळा रजिस्टर झाल्यात आणि टोटल व्हॅकन्सी 1,11,632 आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे अजूनही बऱ्याचशा शाळा अजून बाकी आहेत आणि अजून जागा इथे यायला पाहिजे, कारण मागच्या वर्षी 1.25 लाखापर्यंत जागा होत्या, ह्या वर्षी 14,000 जागा कमी दिसत आहे. सो अजून काही शाळा बाकी असेल, कदाचित इथे शाळेला नोंदणी करण्याची डेट वाढवून दिली जाऊ शकते, कदाचित नाही दिली तर डायरेक्टली मग तुमचा फेब्रुवारीमध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये पालकांना नोटीस येऊन जाईल आणि तुम्हाला फॉर्म सुटणार आहे. हा झाला दुसरा मुद्दा. यानंतर मला परत तुम्हाला घेऊन जायचं आहे तिसऱ्या मुद्द्याकडे की तुम्हाला चेक करायचं आहे की तुमची शाळा आता इथे रजिस्टर झाली का, तुमच्या जवळची शाळा. मग एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो बघा, लिस्ट ऑफ स्कूलवरती क्लिक करायचं आहे. लिस्ट ऑफ स्कूलवर क्लिक केलं की तुम्हाला इथे विंडो ओपन होते, सर्च स्कूल सर्च करायची. मग डिस्ट्रिक्ट तुमचं घ्यायचं, फॉर एक्झाम्पल मी डिस्ट्रिक्ट घेतलाय, एक डिस्ट्रिक्ट मिळतो, फॉर एक्झाम्पल अमरावती घेतलं. अमरावतीमध्ये काय करायचं, बाय ब्लॉक म्हणजेच तुम्हाला तहसीलनुसार जायचं, बरोबर आहे. मग इथे ब्लॉक किंवा तालुका तुम्हाला टाकायचा, एक कोणताही तालुका तुम्ही घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल मी घेतला चांदूर बाजार घेतला, ओके. त्यामध्ये मी ऑलवर क्लिक केलं, 2026-27 सर्च केलं. मी सर्च केलं ते सांगतंय ऑल नाही घेता येणार तुम्हाला. मग इथे RTचे शाळा घ्यायच्या मला, याच्यावर क्लिक केलं तर बघा या तालुक्यामध्ये किती शाळा रजिस्टर झाल्या तुम्हाला इथे दिसतात. बघा तुम्ही त्या तालुक्याचे असाल तर तुम्ही चेक करा की तालुक्यात किती झाले रजिस्टर, तर इथे तुम्हाला बघायला मिळतात टोटल 16 शाळा रजिस्टर झालेल्या आहेत. असं तुम्ही काय करू शकता, तुमचा जिल्हा निवडू शकता, तुमचा तालुका निवडू शकता, तालुक्यामध्ये कोणकोणत्या शाळा आहेत तुम्हाला समजतील. मग तालुक्यातल्या शाळा आल्या की तुम्हाला चेक करायचं की यापैकी माझ्या घरापासून जवळ जवळ म्हणजे अगदी जवळ 1 किलोमीटरपर्यंत कोणती आणि 1 किलोमीटर नंतरच्या अंतरावरती किती शाळा आहेत चेक करायच्या, नोंद करून ठेवायची. उदाहरणार्थ मी असं नोंद करेल बघा, पहिले मी काय करेल, उदाहरणार्थ मी घेतलंय <clears throat> Jagdamba public school, माझी ही स्कूल जवळ आहे म्हणून मी काय केलं, याच्यावरती क्लिक केलं. यावरती क्लिक केलं, मला समोर दिसतंय बघा काय दिसतंय, ह्या जगदंबा स्कूलबद्दलची पूर्ण माहिती माझ्या समोर आहे. यामध्ये तुम्हाला इथे स्कूलचा कोड आहे, स्कूल कोणत्या टाईपमधली आहे ते पण दिसतंय, को एज्युकेशन टाईप आहे. आणि तुम्हाला इथे स्कूल दिसतंय तुम्हाला सेल्फ फायनान्स्ड आहे, को एज्युकेशन आहे आणि pre with upper primary school आहे. ओके, आणि मीडियम कोणतं आहे स्कूलचं, इंग्लिश मीडियम आहे आणि बोर्ड कोणतं आहे, CBSE board आहे. हे महत्त्वाचा मुद्दा राहील, हा नोंद करून ठेवायचा. माझ्या घरापासून जवळ आहे स्कूल, मग जवळ असताना मला विचार करायचा 1 किलोमीटरपर्यंत कोणत्या आहे आणि 1 किलोमीटर प्लस कोणकोणत्या, अशा नोंद करून ठेवायच्या. पहिल्या 10 स्कूल नोंद करून ठेवा तुम्ही. ओके, मग हे झालं. दुसरा मुद्दा काय यामध्ये ॲड करायचा, यामध्ये ॲड करायचा की या स्कूलला कोणत्या वर्गासाठी ॲडमिशन आहे, पहिल्या स्टँडर्डसाठी आहे, वयाची मर्यादा सगळ्यांसाठी सेमच असणार, ते पण चेक करा, तुमचा मुलगा बसतो का मुलगी बसते का, त्या स्कूलची स्ट्रेंथ किती आहे, त्या स्कूलमध्ये RTE admission किती आहे, हे महत्त्वाचं आहे, हे बघून घ्यायचं आणि नोंद करायची. म्हणजे हे एक चार्टच बनवायचा. काय चार्ट बनवायचा, सिरियल नंबर घ्या, त्यानंतर 1 किलोमीटरपर्यंत असणारा स्कूल कोणत्या आहे, 1 किलोमीटर प्लस असणाऱ्या कोणत्या आहे.
आणि त्यानंतर 1 किलोमीटरपर्यंत असेल तर इथे काय करायचं, एक सिरियल नंबर, मी परत रिपीट करतो, सिरियल नंबर, त्यानंतर 1 किलोमीटर, त्यानंतर स्कूलचा मीडियम कोणता आहे, म्हणजे तुम्हाला इथे लिहायचं बघा मीडियम इंग्लिश आहे, त्यानंतर बोर्ड कोणता आहे, त्यानंतर तुम्हाला इथे लिहायचं व्हॅकन्सी किती आहे. फॉर एक्झाम्पल मी पहिली स्कूल घेतली आहे 1 नंबरची जगदंबा जी काय असेल ती, मीडियम कोणता आहे इंग्लिश आहे, CBSE pattern आहे आणि व्हॅकन्सी किती आहे 83 पैकी किती 28 जागा इथे RTE मार्फत भरल्या जाणार आहे. असं 1 किलोमीटरचं दुसरा एक चार्ट बनवायचा ज्यामध्ये काय करायचं सिरियल नंबर, त्यानंतर 1 किलोमीटर प्लस इथे घ्यायचं आहे, बाकीचं सेम मीडियम, बोर्ड आणि व्हॅकन्सी. मग सिरियल नंबर 1, 1 किलोमीटर प्लस असणार कोणती, फॉर एक्झाम्पल प्रताप स्कूल आहे, दुसरं मीडियम घेतलं इंग्लिश मीडियम आहे, CBSE pattern आहे आणि व्हॅकन्सी किती, फॉर एक्झाम्पल 33 पैकी 10 इथे व्हॅकन्सी आहे. असा चार्ट बनवून टाका तुम्ही. आता दुसरा मुद्दा, सर आमच्या घराजवळ अशा स्कूल दिसतच नाही, 1 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहेच नाही, एकपेक्षा जास्तच आहे, कधी कधी 3च्या पेक्षा जास्त आहे. मग काय कराल, तुम्हाला अशा स्कूल शोधावं लागेल की ज्या स्कूलच्या जवळ तुमचा रेसिडेन्स तुम्ही दाखवू शकणार आहे, रेसिडेन्स बद्दलचे तुमच्याकडे डॉक्युमेंट असू शकणार आहे किंवा ते डॉक्युमेंट मिळू शकणार आहे, अशा स्कूलची नोट करून ठेवा. बघा जर असं नाही झालं तर मग काही उपयोग नाही, तुम्हाला मिळणारच नाहीये. सो मी काय सांगतो, नीट नोट करून ठेवा, आत्ताच करून ठेवा. या पद्धतीने मला प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक तालुक्याचं, तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करता त्या जिल्ह्यात तालुक्या आणि तालुक्यामधल्या शाळा जेवढ्या आहेत त्यापैकी कोणत्या शाळा जवळच्या आहे, प्रयत्न करा 1 किलोमीटरच्या शाळा जास्त असाव्या, एक पेक्षा जास्त नसाव्याच किंवा असेल ऑप्शन नसेल तर मग तुम्ही हा घेऊ शकता. मी रिपीट रिपीट करतो, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, नोंद करायच्या आहे आणि मग याच्यानंतर हे जे 3 गोष्टी आहे याच्यानंतर तुमचे फॉर्म सुटणार आहे, याच्यानंतर तुमचे फॉर्म सुटतील. फॉर्म भरताना तुम्हाला मग सोपं जाणार आहे. मग आत्ताच करून ठेवलं सोपंच आहे. तसंही आत्ता नाही केलं तरी फॉर्म सुटल्यानंतर बराचसा वेळ मिळतो, त्या दरम्यान केलं तरी चालेल. त्या दरम्यान तुम्हाला मी गाईड करणारच आहे, त्या दरम्यान तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणारच आहे, त्या फॉलो करा. पण त्या गोष्टी बऱ्याचशा मी तुम्हाला कुठे सांगणार आहे, त्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मी ॲपमध्ये सांगणार आहे, आपल्या बॅचमध्ये सांगणार आहे. कारण फॉर्म सुटलं की तुम्हाला बॅचमध्ये सगळं पटापट पटापट गायडन्स करणार आहे, त्यानुसार सगळ्यांनी फॉलो करायचं. हे युट्यूबवर तुम्हाला मी देतोय, सांगतोय, हरकत नाही आहे. सो ही बॅच पण लगेच जॉईन करा, ज्या बॅचमध्ये सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. त्यासाठी आमच्या टीमला कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली बॅच घेण्यासाठी हे ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करा आणि बॅच लगेच परचेस करा. सो विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, याची अपडेट तुम्हाला मी ह्या चॅनलवर देणार, त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.